काय म्हणता शेतकरी मंडळी, मजा आहे ना? हो, मजा असायलाच पाहिजे आणि शेतकरी मजेमध्ये असला की बाकी सगळ्यांची मजाच मजा आहे. तर आजचा जो आपला विषय आहे की तूर या पिकामध्ये राउंडअप म्हणजेच ग्लायफोसेटचा वापर केल्यामुळे खरंच तूर पिकामध्ये काही नुकसान होते काय, वापरण्याची पद्धत काय आहे, कशा पद्धतीनं आपण तूर या पिकामध्ये राउंडअपचा वापर केला पाहिजे, ही सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी पाहणार आहे. तुम्हाला ते कसं काम करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण पहा आणि जेवण्या हातावर उजव्या हातावर जे आपल्याला बटन दिसते काळ्या कलरचं सबस्क्राईबचं, ते दाबून द्या आणि सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे कामाची माहिती आपल्यापर्यंत येत राहणार आहे. आता हे आपलं तुरीचं शेत आहे आणि या वावरामध्ये आपण हे राउंडअपचा वापर त्या ठिकाणी करत आहे, कारण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गेल्या महिनाभरापासून कंटिन्यू पाऊस सुरू आहे. कुठलंच अवजार म्हणजे निंदन, खुरपणी, डवरणी, कोळपणी हे काहीच चाललं नाही आणि म्हणून पर्याय म्हणून आपल्याला राउंडअपचा वापर त्या ठिकाणी करावा लागत आहे. आता राउंडअपचा वापर करताना आपण प्रामुख्यानं काय काळजी घ्यायला पाहिजे, जेणेकरून संपूर्णपणे तण आपलं मेलं पाहिजे, तण व्यवस्थापन झालं पाहिजे आणि आपल्या तूर या पिकाला कुठल्याच प्रकारची बाधा हे झाली पाहिजे नाही. यासाठी काय करायला पाहिजे, तर जो डोज आहे, प्रमाण आहे राउंडअपचा, हे आपण 80 ते 100 ml घ्या. म्हणजे काय होणार आहे की आपलं तण व्यवस्थापन चांगल्या पद्धतीनं होणार आहे आणि आपल्या तूर पिकाला कुठल्याच प्रकारची बाधा होणार नाही. हे प्रामुख्याने घ्या. 80 ते 100 mlच्या वर शक्यतोवर आपण तूर या पिकामध्ये राउंडअपचा वापर त्या ठिकाणी करू नका. आता दुसरं म्हणजे वापरण्याची पद्धत. आता इथं आपण काय करताय की हे तुरीचं खोळ आहे, या तुरीच्या खोळापासून आपण एक अर्धा ते 1 फूट जागा सोडून देत आहे आणि इकडे या फटामध्येच फक्त राउंडअप वापर करत आहे, कारण या खोळावर राउंडअप उडलं पाहिजे नाही याची काळजी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची आहे तूर या पिकाची, जेणेकरून आपल्या उत्पादनावर कुठलाच परिणाम या राउंडअपचा झाला पाहिजे नाही. कारण आपल्याला जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे हे तूर पीक आहे आणि खाली जर आपण तण पाहिलं तर हे लहान आहे आणि या तुरीचा आणि या तणाचा आता काही संबंध होणार नाही, कारण तूर हे 4 ते 5 फूट त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणून हे गोष्ट आपण नक्की विचार करा की आपलं तण व्यवस्थापन चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे आणि तुरीलसुद्धा बाधा झाली पाहिजे नाही, कारण आपलं मुख्य पीक आहे तूर. हे गोष्ट आपण लक्षात घ्या. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, काही प्रश्न आपले असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा, नक्की आपल्या प्रश्नांना उत्तर दिलं जाणार आहे. आणि बरेच शेतकरी बांधव काय करतात की तूर या पिकामध्ये 100, 150, 200 ml पर्यंतसुद्धा राउंडअपचा वापर त्या ठिकाणी करतात, तर हे चुकीची गोष्ट आहे. याने आपलं जमीनसुद्धा मार खाते आणि पीकसुद्धा त्या ठिकाणी मार खाते. आता हे पूर्ण आपले निखळ तूर आहे, म्हणजे 8 फुटाचा हे अंतर आहे आणि यामध्ये आपण कुठलंच आंतरपीक त्या ठिकाणी घेतलं नाही, फक्त तूर आहे. आणि त्या 8 फुटाच्या मधाला फट आहे, त्या फटामध्ये आता या फटामध्ये आपण हे राउंडअपचा वापर करत आहे. थोडंफार तण झालेला आहे, जर पाण्याला उघड दिला असता तर आपल्या घरचीच बैलजोडी आहे, संपूर्णपणे या गवतात नायनाट त्या ठिकाणी आपण बैलजोडी सहाय्याने केला असता, परंतु नाईलाज आहे, पूर्णपणे शेत ओले आहेत. राउंडअप मारून आपण 80 ते 100 ml आपण राउंडअपचा वापर करत आहे. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहेतच, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.